मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि गोष्ट खूप चांगली आहे बरं का. तर गोष्टीचं नाव आहे अंधश्रद्धा नको. म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी चुकीचा समज ठेवायचा नाही. बघा, या गोष्टीमध्ये एक रश्मी नावाची मुलगी असते. रश्मी, काय नाव? रश्मी. तर रश्मी इयत्ता आठवीमध्ये शिकत होती. किती? इयत्ता आठवीमध्ये रश्मी शिकायची. हुशार होती चांगली. नेहमी परीक्षेत पहिला नंबर यायचा. कितवा नंबर यायचा?
पहिला नंबर.
हां, कुठली पण परीक्षा असली की रश्मीचा पहिला नंबर यायचा. आणि एके दिवशी तिच्या मावशीनं तिला एक पेन दिला होता बक्षीस. काय दिला होता? पेन. आणि तो पेन तिला एवढा आवडायचा की प्रत्येक वेळी ज्यावेळी परीक्षेला जायची त्यावेळी तिला तो तो तोच पेन ती वापरायची. परीक्षामध्ये पेपर लिहिताना तोच पेन ती वापरायची. आणि त्यामुळं तिचा असा चुकीचा समज झाला की या पेनामुळं मला जास्त मार्क मिळतात. काय होतात? या पेनामुळं मला जास्त मार्क मिळतात अशी तिची एक समजूत झाली. पण प्रत्यक्षात तसं काही नव्हतं. रश्मी हुशार होती, चांगला अभ्यास करायची आणि त्याच्यामुळं तिला चांगले मार्क मिळायचे. पण तिची अशी एक समजूत झाली होती. मावशीनं पेन आणला, परीक्षेत पहिल्यांदा वापरला, जास्त गुण मिळाले. तिला असं वाटलं या पेनाचाच चांगला गुण आहे. त्याच्यामुळं ती ज्या ज्या वेळी परीक्षा असायची त्यावेळी तोच पेन वापरायची. आणि तिच्या मनामध्ये असं एक निर्माण झालं की हाच पेन आपला लकी पेन आहे, याच पेनाने जर आपण पेपर लिहिला तर आपल्याला चांगले मार्क मिळतात, अशी तिची एक चुकीची अंधश्रद्धा तिच्या मनात निर्माण झाली. आणि एके दिवशी काय झालं, वार्षिक परीक्षा होती, संपूर्ण तयारी, भरपूर अभ्यास केला होता तिने, संपूर्ण तयारी झाली, अगदी चांगले मार्क मिळणार तिला माहीत होतं. आणि ज्या दिवशी परीक्षा होती त्याच दिवशी नेमकी तिचा तो पेन हरवला. काय केला? तिचा तो पेन हरवला. हरवल्यानंतर तिला असं वाटायला लागलं की आता जर तो मला पेन सापडला नाही तर माझी परीक्षा मी ना परीक्षेत नापास होईल. तिला काय वाटलं, मला जर पेन सापडला नाही तर मी परीक्षेत नापास होईल, अशी तिची चुकीची समजूत झाली. आणि मग आईला तिने सांगितलं की मी परीक्षेला जाणार नाही कारण माझा पेन हरवला आहे आणि मग मला कमी मार्क पडतील. मग आईनं तिला समजून सांगितलं, अगं परीक्षेत मार्क मिळवणं हे काय पेनावर अवलंबून आहे का? नाही. तू कुठल्याही पेनानं पेपर लिहिलास तरी तुला मार्क मिळणारच आहेस, कारण तू चांगला काय केलेला आहेस, अभ्यास. तू वेळेवर व्यवस्थित अभ्यास करतेस, त्याच्यामुळं तू कुठल्या जरी पेनानं पेपर लिहिलास तरी तुला चांगलेच मार्क मिळतील. आणि मग आईनं व्यवस्थित तिला चांगली समजूत सा समजून सांगितल्यानंतर मग ती पेपरला गेली आणि त्या वर्षी तिचा तिनं पेपर लिहिताना दुसरा पेन वापरला तरीसुद्धा पूर्ण वर्गात पहिला नंबर आला. समजलं? आणि म्हणून लक्षात ठेवा, कधीही अंधश्रद्धा बाळगायची नाही, चुकीचा समजूत करायचा नाही कुठल्या गोष्टीविषयी. बघा, जर ती तिच्या आईनं तिला व्यवस्थित समजून सांगितलं नसतं तर कदाचित ती परीक्षेला बसली नसती. कारण तिला काय वाटलं, काय वाटत होतं तिला तिला काय वाटायचं, तो पेन जो होता मावशीनं दिला तोच पेन आपल्यासाठी लकी आहे आणि तोच पेन वापरला तर चांगले मार्क मिळतात, अशी तिची एक समजूत होती. आणि म्हणून लक्षात ठेवा, कधीही अंधश्रद्धेला बली पडायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आईनं जे आपले आपल्याला सांगते ते नेहमी ऐकायचं. आलं आलं लक्षात? आपली आई कधीही आपल्याला चुकीचा सल्ला देत नाही. आणि म्हणून रश्मीनं ऐकलं म्हणून ती तिला आठवीमध्ये पहिला नंबर आला. जर ऐकलं नसतं तर तो वर्ष तिचा फुकट गेला असता. बरोबर आहे की नाही? गोष्ट समजली? आवडली तुम्हाला? आवडली असेल तर जोरात टाळ्या वाजवा. आता प्रश्न पहिला, आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार. मला सांगा, रश्मीला जो पेन मिळाला होता, दिला होता, तो कोणी दिला होता रे?
तिची मावशीने.
हा, बरोबर आहे, तिच्या मावशीनं तिला पेन दिला होता.
तिची मावशीने.
बरोबर आहे? हा, मला दुसरा प्रश्न सांगा, रश्मी परीक्षेला का जात नव्हती?
तिचा पेन हरवला होता.
हां, आणि मग पेन हरवला, मग काय आलं पुढे सांगा ना. हा,
ती बोलली मी नाही जायचं.
जोरात बोल, आवाज नाही येत, व्यवस्थित बोल.
ती बोलली मी नाही जायचं.
हां, ती बोलली काय मी परीक्षेला बसत नाही, कारण का?
मला पेन हरवला.
हां, माझा पेन हरवला, तो जर पेन नसेल तर मला काय होईल, मी काय होईल, नापास होईल.
बाबा
जीवेशसाठी जोरात टाळ्या वाजवा. अगदी थोड्या शब्दात का होईना पण त्यानं चांगलं उत्तर दिलेलं आहे. आलं लक्षात? मग मला सांगा, आईचं ऐकायचं की नाही ऐकायचं?
ऐकायचं.
हा, आईचं ऐकायचं.
ऐकायचं. ऐकायचं.
मग मला सांगा, अंधश्रद्धा ठेवायची मनात का नाही ठेवायची?
ठेवायची.
ठेवायची.
नाही ठेवायची.
हा, अंधश्रद्धा म्हणजे चुकीची समजूत ठेवायची आपल्या मनात.
नाही.
हा, अंधश्रद्धा म्हणजे चुकीची समजूत, जशी की रश्मीला होती की त्याच पेनानं पेपर लिहिला तर मला चांगले मार्क मिळतील, जर मी दुसरा पेन वापरला तर मी काय होईल? नापास होईल. ही अंधश्रद्धा होती. मग ती चांगली असते अंधश्रद्धा की वाईट असते?
चांगली.
अंधश्रद्धा चांगली असते की वाईट?
वाईट. वाईट.
वाईट. कशी असते?
वाईट.
वाईट. ओके.